नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
स्वर्गीय प्रमोद महाजन कला पार्क, सेनापती बापट मार्ग येथील ज्येष्ठ नागरिक ग्रुपकडून 15 फेब्रुवारी रोजी उद्यान बचाव आंदोलन करण्यात आलंय. गेल्या 2 वर्षांपासून उद्यानातील विविध नागरिक सुविधांचा अनिश्चितात आहे. वेळोवेळी मागणी पत्र पाठपुरावा करून सुद्धा सदर प्रश्न मार्गी लागला नाही. भेडसावणाऱ्या समस्येने आंदोलनाची स्वरूप प्राप्त केले. स्थानिक ज्येष्ठ नागरिकांच्या नेतृत्वात अवघ्या उद्यानप्रेमींनी उत्स्फूर्त सहभागी होऊन आंदोलनात नागरिकांच्या पाठिंबा देऊन सहभाग झालो. यासमयी स्थानिक दादर पोलीस ठाण्याचे अधिकारी येऊन ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न समजावून लवकरच मनपा अधिकारी सोबत बैठक लावून प्रश्न लवकर मार्गी लावला जाईल असं सांगितलंय. सेनापती बापट मार्ग येथील स्वर्गीय प्रमोद महाजन कला पार्कातील नागरिकांना सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता संयुक्त बैठक आयोजित करण्यात आली. दादर सेनापती बापट मार्ग येथील स्वर्गीय प्रमोद महाजन कलम पार्क येथे मोठ्या प्रमाणात सकाळपासून संध्याकाळपर्यंत अनेक नागरिक जॉगर्स करिता, खेळण्याकरिता लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिक येत असतात. निसर्गरम्य अशा महानगरपालिकेच्या सदर कला पार्कातील नागरिकांसाठी महापालिकेकडून खालील सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता संयुक्त बैठक आयोजित करण्यात आली आहे. स्वर्गीय प्रमोद महाजन कला पार्कात पूर्णतः बंद असलेले विद्युत दिवे दुरुस्त करणे, पावसाच्या पाण्याचा निचरा करण्यासाठी बांधण्यात आलेल्या टाक्यांवर उद्यान पूर्ववत करणे, स्त्री पुरुषांसाठी उपलब्ध असलेल्या प्रसाधनगृहातील बंद असलेले विद्युत दिवे दुरुस्त करणे, योग्य वर्ग करण्यासाठी असलेल्या जागेच्या भिंतीचे प्लास्टर करून रंगरंगोटी करणे, नागरिकांना पिण्याच्या पाण्याची टाकी बसवणे, पार्कातील नष्ट झालेल्या रस्त्याची पूर्ण निर्मिती करणे, पार्कात येणाऱ्या तरुण वर्गासाठी ओपन जिमची निर्मिती करणे, मुलांसाठी खेळांसाठी खेळणी बसवणे अशा विविध संदर्भात लोकांनी मागणी आणि दखल घेण्याची विनंती आमदार माननीय श्री कालिदास कोळंबकर आणि महानगरपालिका यांच्याकडे सह्या करून दिली आहे. अशी माहिती श्री जितेंद्र कांबळे, SCO आणि भाजपा वडाळा विधानसभा उपाध्यक्ष यांनी दिली आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.